सुवर्णा वाघमारे स्वलिखित रचना प्रवास. काही प्रवास सुंदर असतात, काही प्रवास सुंदर असतात, परतीच्या मार्गावर फक्त आठवणी देऊन जातात.
काही प्रवास सुंदर असतात, काही प्रवास सुंदर असतात, परतीच्या मार्गावर फक्त आठवणी देऊन जातात.
परतीच्या मार्गावर फक्त आठवणी देऊन जातात.
परतीच्या मार्गावर फक्त आठवणी देऊन जातात.
काही आठवणी सुंदर असतात, काही आठवणी सुंदर असतात, एकांतात आठवल्या की डोळ्यातून ओसंडून वाहतात.
काही आठवणी सुंदर असतात, काही आठवणी सुंदर असतात, एकांतात आठवल्या की डोळ्यातून ओसंडून वाहतात.
एकांतात आठवल्या तर डोळ्यात ओसंडून वाहतात, तर काही आठवणी चार चौघात आठवल्या की गालावर नकळत हास्य उमलतात.
एकांतात आठवल्या तर डोळ्यात ओसंडून वाहतात, तर काही आठवणी चार चौघात आठवल्या की गालावर हास्य उमलतात.
काही आठवणी चार चौघात आठवल्या की गालावर नकळत हास्य फुलवतात.
काही आठवणी चार चौघात आठवल्या की गालावर हास्य फुलवतात.
काही प्रवास तसेच सुंदर असतात, काही प्रवास तसेच सुंदर असतात, परतीच्या मार्गावर फक्त आठवणी देतात.
काही प्रवास तसेच सुंदर असतात. काही प्रवास तसेच सुंदर असतात. परतीच्या मार्गावर फक्त आठवणी देतात.
काही प्रवास सुंदरसुद्धा नसतात, काही प्रवास सुंदरसुद्धा नसतात,
काही प्रवास सुंदर सुद्धा नसतात. काही प्रवास सुंदर सुद्धा नसतात.
परतीच्या मार्गावर निरोप घेताना परतीच्या मार्गावर निरोप घेताना जीवघेणे ठरतात.
परतीच्या मार्गावर निरोप घेताना परतीच्या मार्गावर निरोप घेताना जीव घेणे ठरतात.
परतीच्या मार्गावर निरोप घेताना जीवघेणे ठरतात.
परतीच्या मार्गावर निरोप घेताना जीव घेणे ठरतात.
काही प्रवास एका विशिष्ट मर्यादित क्षणाचे असतात, अर्ध्यावर सोडावे लागतात, तर काही प्रवास शेवटपर्यंत टिकवावे लागतात.
काही प्रवास एका विशिष्ट मर्यादित क्षणाचे असतात. अर्ध्यावर सोडावे लागतात, तर काही प्रवास शेवटपर्यंत टिकवावे लागतात.
काही प्रवास शेवटपर्यंत टिकवावे लागतात.
काही प्रवास शेवटपर्यंत टिकवावे लागतात.
तुझ्या माझ्या भेटीसाठी, तुझ्या माझ्या भेटीसाठी कित्येक मैल ते सोबत चालतात.
तुझ्या माझ्या भेटीसाठी, तुझ्या माझ्या भेटीसाठी कित्येक मैल ते सोबत चालतात.
काही प्रवास खरंच सुंदर असतात.
काही प्रवास खरंच सुंदर असतात.
दोन जीवांच्या भेटीमधला तो प्रवास, दोन जीवांच्या भेटीमधला तो प्रवास काळजाच्या कपारीत आठवणींचा खिळा रुतावा तसे रुतून बसतात.
दोन जीवांच्या भेटीमधला तो प्रवास, दोन जीवांच्या भेटीमधला तो प्रवास काळजाच्या कपारीत आठवणींचा खिळा रुतावा तसे रुतून बसतात.
नकळत डोळ्यात पाणी आल्यावर सांगावे लागतात.
नकळत डोळ्यात पाणी आल्यावर सांगावे लागतात.
काहीतरी सलतंय, काहीतरी खुपतंय, डोळ्यांचे काठ भरून येतात.
काहीतरी सलतंय, काहीतरी खुपतंय, डोळ्यांचे काठ भरून येतात.
काही प्रवास अगदी असेच असतात, परतीच्या मार्गावर फक्त आठवणी देतात.
प्रवास अगदी असेच असतात. परतीच्या मार्गावर फक्त आठवणी देतात.
असतात रे आसपास, असतात रे खूप आसपास, पण सगळेच तुझ्या इतके खास नसतात.
असतात रे आसपास, असतात रे खूप आसपास, तुझ्या इतके खास नसतात.
पण सगळेच तुझ्या इतके खास नसतात.
पण सगळेच खास नसतात.
अमावस्या सोडली तर पौर्णिमे इतकं सुंदर सांग बरं काय दिसतात.
अमावस्या सोडली पौर्णिमे सांग बरं काय दिसतात.
अमावस्या सोडली तर पौर्णिमेसारखं सुंदर सांग बरं आकाशाकडे काय दिसतात.
अमावस्या सोडली तर पौर्णिमेसारखं सुंदर सांग बरं आकाशाकडे काय दिसतात.
तुझ्यापेक्षा सुंदर, तुझ्यापेक्षा सुंदर प्रवासापेक्षा आठवणी असतात.
तुझ्यापेक्षा सुंदर, तुझ्यापेक्षा सुंदर प्रवासापेक्षा. आठवणी असतात.
खरंच काही क्षण तुझ्यासोबतचे सुंदर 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 असतात.
क्षणाचा भरोसा नसताना सुद्धा क्षणाचा भरोसा नसताना सुद्धा उद्याच्या भेटीची ओढ लावतात.
क्षणाचा भरोसा नसताना सुद्धा क्षणाचा भरोसा नसताना सुद्धा उद्याच्या भेटीची ओढ लावतात.
खरंच काही प्रवास तुझ्या सहवासातील सुंदर असतात.
खरंच काही प्रवास तुझ्या सहवासात सुंदर असतात.
शरद पौर्णिमेच्या चांदण्यांसारखे वाटतात.
चांदण्यांसारखे
शरद पौर्णिमेच्या चांदण्यांसारखे वाटतात.
चांदण्यांसारखे वाटतात.
हृदयातुनी साद घालीन मी, हृदयातुनी साद घालीन मी, जगू मी कसा ग तुझ्या वाचुनी, हुरहुरे जीव हा पंचप्राण आतुरले हे.
हृदयातून.